नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरल्या वांग्याची रेसिपी करून दाखवणार आहे. अतिशय चवदार आणि झटपट होणारी वांग्याची रेसिपी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. खूपच छान होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं कापून घेतलेलं आहे, एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्यासाठी मी खोबरं आणि लसूण अगोदर थोडंसं फिरवून घेणार आहे. याचं कारण म्हणजे खोबरं बारीक वाटलं जात नाही आणि शेंगदाणे खूप बारीक होतात, त्यामुळे खोबरं अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. आणि आता यामध्येच मी मसाले टाकून घेणार आहे. 0.75 चमचा हळद, 3 चमचे लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला मी इथे 2 छोटे चमचे घातलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता हे मिक्सरचं झाकण लावून जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता, जाडसर मसाला वाटून घेतलेला आहे. हा मसाला आता एका ताटात काढून घेऊया. आणि आता यामध्ये टाकूया एक मूठभर बारीक कापलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मी इथे पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. अशी वांगी चवीला खूपच टेस्टी असतात. तर यावरचे काटे आपण अशा पद्धतीने सुरीने कापून काढून घेऊया, म्हणजे ते खाताना तोंडामध्ये टोचणार नाहीत. बघू शकता, अशा पद्धतीने सर्व काटे काढून घ्यायचे आहेत. वांग्याचे सर्व काटे काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याचा देठाचा भाग थोडासा कापून घेऊया. आणि आता अशा पद्धतीने उभं आणि आडवं वांगं कापून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस वांगं कापल्यानंतर असं उघडून बघायचं आहे, म्हणजे त्यामध्ये किडे वगैरे असतील तर ते वांगं घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने वांगे सर्व आता मी कापून घेणार आहे, बघू शकता. आणि वांगी कापून झाल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सर्व वांगी मी कापून घेतलेली आहेत. आता हे वांगे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने वांग्यामधलं पाणी झटकून घ्यायचं आहे. आता या वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊया. बघू शकता, आता या पद्धतीने वांग्यामध्ये गच्च भरून असा मसाला भरून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी मधल्या कापांमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. बघू शकता, या पद्धतीने असं गच्च असं वांगं भरून घ्यायचं आहे आणि असं दाबून वरचा मसाला जास्तीचा असेल तर काढून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी बाकीची सर्व वांगी भरून घेणार आहे. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला उरलेला आहे तो सुद्धा मी रश्श्यामध्ये वापरणार आहे. आता कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया आणि आता त्यामध्ये सर्व वांगे घालून घेऊया. बघू शकता, अशा पद्धतीने वांगे घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व 2 मिनिट छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
वांगे आता 2 मिनिट परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये बाकीचा राहिलेला मसालासुद्धा घालूया आणि आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला टाकल्यानंतर 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालूया. तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही 2 ग्लास पाणी घालू शकता.
आता हे वांगे 5 मिनिट मोठ्या गॅसवर चांगले उकळून घ्यायचे आहेत. चांगले उकळी आलेली आहे. अधूनमधून अशी वांगी खालीवर करत राहायची आहेत, त्यामुळे सगळ्या बाजूने वांगी व्यवस्थित शिजतील. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकण ठेवल्यानंतर अशी थोडीशी फट ठेवायची आहे, म्हणजे वांगे उतू जाणार नाही. 15 मिनिट झालेले आहेत. वांग आता छान शिजलेलं आहे. आता आपण एक वांग पळीवर घेऊन त्याचं देठ दाबून बघूया. बघू शकता व्यवस्थित देठ दाबत आहे, म्हणजे वांग छान शिजलेलं आहे. मस्त चमचमीत वांग तयार झालेलं आहे. आता आपण ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया
आणि आता वरून कापलेली कोथिंबीर टाकूया. मस्त चमचमीत भरल्या वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. खूपच टेस्टी लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर भरल्या वांग्याची भाजी खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.